मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहेरकडील जमीन माझ्या नावावरती करून दे असं म्हणत आरोपीनं राधिका धनवटे या महिलेवरती कोयत्यानं सपासप वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना ही 1 ऑगस्ट रोजी सकाळच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे घडली आहे. या घटनेमधील आरोपीला राहुरी पोलीस पथकानं अटक करून गजाआड केलं. राधिका अनिल धनवटे यांचे माहेर तांदुळनेर असून त्या राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे त्यांचे पती आणि कुटुंबासोबत राहतात. 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11च्या दरम्यान राधिका धनवटे या त्यांच्या घराच्या शेजारील पडीक जमिनीमध्ये जनावरांना पाणी पाजत होत्या, तेव्हा आरोपी रमेश गागरे हा तिथे आला आणि म्हणाला की तांदुळनेर येथील कानडगाव फाट्यावरील तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या नावे असलेली जमीन माझ्या नावावरती करून दे असं म्हणून त्यानं राधिका धनवटे यांना शिवीगाळ करून त्यांच्यावरती कोयत्यानं सपासप वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. राधिका धनवटे या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार संजय राठोड, बबन राठोड तसेच झिने पोलीस नाईक सुनील निकम, रवींद्र कांबळे आदी पोलीस पथकानं आरोपी रमेश विठ्ठल नागरे आदी पोलीस पथकानं आरोपीला ताब्यात घेऊन गजाआड केलाय. त्याला न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाकडनं त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.